श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. शनी करणार राहुच्या नक्षत्रामध्ये प्रवेश, या तीन राशींचे चमकणार नशीब, मिळेल अपार धनलाभ. शनीला कर्मदाता मानले जाते. शनी हा एकमेव असा ग्रह आहे जो माणसाला त्याच्या कर्मानुसार फळ देतो. ज्योतिषशास्त्रानुसार व्यक्तीला आयुष्यात एकदा तरी साडेसातीचा सामना करावा लागतो. शनी अत्यंत हळुवार चालणारा ग्रह आहे. शनी एका राशीत जवळपास अडीच वर्ष विराजमान राहतात. अशात एक राशीचक्र पूर्ण करण्यासाठी शनीला जवळपास तीस वर्षाचा कालावधी लागतो. राशीनुसार शनी एका ठराविक वेळेनंतर नक्षत्र परिवर्तन करतो, ज्याचा थेट परिणाम राशीचक्रातील इतर राशीवर पडतो. येत्या ऑक्टोबर महिन्यात शनी नक्षत्र परिवर्तन करणार आहे. शनी तीन ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजून तीस मिनिटांनी शतभिषा नक्षत्रात प्रवेश करणार आहे आणि सत्तावीस डिसेंबरपर्यंत याच नक्षत्रात विराजमान राहील. यानंतर शनी पुन्हा पूर्वा भाद्रपद नक्षत्रामध्ये प्रवेश करणार. शतभिषा नक्षत्र सत्तावीस नक्षत्रामध्ये चोवीसावे नक्षत्र आहे. या नक्षत्राचा स्वामी ग्रह राहू आणि कुंभ राशी आहे. शनी यावेळी कुंभ राशीमध्ये विराजमान आहे. शनी राहूच्या नक्षत्र शतभिषा नक्षत्रात प्रवेश करणार आहे. राहू ग्रहाच्या नक्षत्रात शनी प्रवेश करत असल्यामुळे काही राशींना याचा चांगला फायदा मिळू शकतो. जाणून घेऊया त्या तीन भाग्यवान राशी कोणत्या. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल.
नंबर एक, मेष राशी. मेष राशीच्या लोकांना शनी नक्षत्र परिवर्तन लाभदायक ठरू शकते. या लोकांचे ठरलेले काम पूर्ण होतील, तसेच धनधान्यामध्ये वाढ होईल. या राशीमध्ये शनी अकराव्या स्थानावर विराजमान आहे, त्यामुळे या लोकांना नोकरी व्यवसायात अधिक यश मिळू शकते, तसेच आर्थिक स्थिती सुधारू शकते. हे लोक कर्जमुक्त होतील, तसेच भविष्यासाठी धन प्राप्त करू शकतील. प्रत्येकाला या लोकांचे काम आवडू शकते. या लोकांची व्यवसायात चांगली प्रगती दिसून येईल. शनी देवाच्या कृपेने या लोकांना नवीन प्रोजेक्ट ऑर्डर मिळू शकतात. या दरम्यान या लोकांचे आरोग्य उत्तम राहील. मेष राशीच्या व्यक्तींसाठी सप्टेंबरचा पूर्वार्ध अधिक शुभ आणि यशदायी असेल. महिन्याच्या सुरुवातीलाच तुम्हाला लाभ आणि सन्मान मिळू शकतो. या काळात विविध क्षेत्रात तुम्ही केलेले आर्थिक प्रयत्न यशस्वी होतील. परीक्षेच्या किंवा स्पर्धेच्या तयारीत व्यग्र असलेल्यांना अपेक्षित यश मिळू शकतं. या महिन्यात तुम्ही जमीन, वास्तू आणि वाहन खरेदी किंवा विक्री करण्याचा विचार करू शकता. कार्यक्षेत्र असो किंवा राजकीय क्षेत्र, तुमचे शत्रू पराभूत होतील. महिन्याच्या मध्यात तुम्हाला विविध स्रोताकडून लाभ मिळतील, पण उत्पन्नापेक्षा तुमचा खर्च जास्त असेल. भौतिक सुखसोयींवर जास्त खर्च होईल. पैशाचं व्यवस्थापन करा, नाहीतर कर्ज घ्यावं लागेल. या काळात तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. कामाच्या ठिकाणी गुप्त शत्रू षडयंत्र रचतील, त्यामुळे तुमच्यावर मानसिक ताण येऊ शकतो. प्रेम संबंध दृढ होतील. महिन्याच्या उत्तरार्धात रागावर आणि बोलण्यावर नियंत्रण ठेवा, नाहीतर वैवाहिक जीवनावर परिणाम होऊ शकतो.
आपल्याला या कालावधीत शत्रूंवर मात करता येऊ शकते. कामाच्या ठिकाणी नवीन प्रयोगच कामी येऊ शकतात. तुमची प्रतिष्ठा जपून ठेवण्यासाठी व्यक्तिमत्वात काही महत्त्वाचे बदल करावे लागतील व त्याचे परिणाम अत्यंत फायदेशीर असतील. नोकरदार मंडळींना पगारवाढीसह पदोन्नतीच्या संधी मिळू शकतात. प्रॉपर्टी व वाहनाच्या खरेदीचे योग आहेत. नेतृत्वाचे कौशल्य बाळगल्यास तुम्हाला धनलाभाचा मोठा वाटा मिळू शकतो. राजकारणात सक्रिय असणाऱ्यांना पदप्रतिष्ठा लाभू शकते. नंबर दोन, धनुराशी. या राशीच्या लोकांसाठी शनीचे नक्षत्र परिवर्तन फायद्याचे ठरू शकते. अडकलेली कामे मार्गी लागतील, ज्यामुळे यांना पैसा मिळू शकतो. करिअरच्या क्षेत्रात या लोकांना भरपूर लाभ मिळेल. नवीन नोकरी शोधणाऱ्या लोकांना यश मिळू शकते. या लोकांना जीवनात सुख समृद्धी लाभेल. शनीच्या कृपेमुळे यांचे आरोग्य उत्तम राहील. या लोकांचा मानसिक तणाव कमी होईल. यांना व्यवसायात नफा मिळू शकतो. पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करणाऱ्या लोकांना मोठा धनलाभ होऊ शकतो. अडकलेली सरकारी कामे पुन्हा सुरू होऊ शकतात. धनुराशीच्या व्यक्तींना सप्टेंबरमध्ये आरोग्य आणि नातेसंबंधांकडे खूप लक्ष द्यावं लागेल. कामाच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या अडथळ्याचा सामना करावा लागू नये अशी तुमची इच्छा असेल तर वरिष्ठ किंवा कनिष्ठांशी वैर घेऊ नका. कामात आणि वैयक्तिक आयुष्यात छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून ध्येयावर लक्ष केंद्रित करावं लागेल. विविध स्रोतांमधून उत्पन्न मिळेल, पण तुमचा खर्चही जास्त असेल. प्रवासामुळे थकवा येईल आणि खर्चही जास्त होईल. वाईट गोष्टी घडण्याची भीती राहील. नोकरदारांना नको असलेल्या ठिकाणी बदली होण्याची भीती वाटेल.
व्यवसाय किंवा नोकरीत अस्थिरता राहील. महिन्याच्या उत्तरार्धात वडिलोपार्जित मालमत्तेबाबत कुटुंबातल्या सदस्यांशी वाद होऊ शकतो किंवा घरगुती समस्येवर तोडगा निघू शकतो. जमीन आणि इमारतींशी संबंधित प्रकरणामध्ये तुम्हाला नवीन अडथळ्यांचा सामना करावा लागू शकतो. प्रेमसंबंधांमध्ये खूप विचारपूर्वक पुढे जा. फसवणूक टाळा, नाहीतर बदनामी होऊ शकते. वैवाहिक जीवनात गोडवा राहील. कठीण काळात तुमचा जोडीदार सावलीसारखा सोबत राहील. आरोग्याच्या समस्येकडे दुर्लक्ष करू नये. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिती मजबूत राहील. धनुराशींच्या लोकांसाठी येणारे सहा महिने खूप फायदेशीर ठरू शकतात. हे वर्ष व्यावसायिक दृष्टिकोनातूनही शुभ मानले जाते. मान सन्मानात वाढ होण्याची शक्यता आहे. तसेच अचानक आर्थिक लाभ झाल्याने मन प्रसन्न राहू शकते. कौटुंबिक वातावरण आनंददायी राहील. या काळात केलेल्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळेल. नंबर तीन, सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी शनीचे नक्षत्र परिवर्तन अत्यंत शुभ ठरू शकते. या राशीच्या लोकांना अनेक प्रकारे आनंद मिळू शकतो. या लोकांच्या वैवाहिक जीवनात सुख समृद्धी नांदेल. हे लोक त्यांच्या जोडीदाराबरोबर चांगला वेळ घालवू शकतील. त्यांना शिक्षणाच्या क्षेत्रात भरपूर यश मिळू शकते. धाडस आणि आत्मविश्वास वाढताना दिसून येईल. यामुळे हे लोक प्रत्येक क्षेत्रात यश मिळू शकतात. सिंह राशीच्या व्यक्तींनी सप्टेंबर महिन्यामध्ये कोणत्याही व्यक्तींवर किंवा नशिबावर अवलंबून राहू नये. महिन्याच्या सुरुवातीला मित्र आणि नातेवाईकांकडून मदत न मिळाल्याने तुमचं मन थोडं उदास राहील. कठीण काळात आव्हानांचा धैर्याने सामना करावा लागेल. दुसऱ्या आठवड्यात काही वाईट बातम्या मिळू शकतात. काही गोष्टींबाबत वडिलांकडून विरोध आणि मानसिक त्रास होऊ शकतो.
कामाच्या ठिकाणी निष्काळजीपणा टाळा, नाहीतर त्यामुळे अपमान होऊ शकतो. व्यवसायात खूप विचारपूर्वक पैसे गुंतवा. कोर्टात एखादं प्रकरण सुरू असेल तर परस्पर संमतीने बाहेर सोडवण्याचा प्रयत्न करा. महिन्याच्या उत्तरार्धात लांब किंवा कमी पल्ल्याचा प्रवास करावा लागण्याची दाट शक्यता आहे. प्रवास फायदेशीर ठरेल आणि नवीन ओळखी होतील. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील, पण तरीही तुमचा खर्च जास्त राहील. मुलांकडून तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. लव्ह पार्टनर असो किंवा लाईफ पार्टनर, या महिन्यात तुमचा अहंकारामध्ये येऊ देऊ नका. जोडीदारांच्या भावनांकडे दुर्लक्ष करू नका. संवादाने कोणताही गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करा. आरोग्याशी तडजोड करू नका, नाहीतर तुम्हाला हॉस्पिटलमध्ये जावं लागू शकतं. सिंह राशीच्या लोकांसाठी हा काळ फायद्याचा ठरणार आहे. संपूर्ण महिना या राशीचे लोक आत्मविश्वासू दिसून येईल. प्रत्येक कामात यश मिळेल. या लोकांचे पूर्ण लक्ष त्यांच्या कामावर असेल. त्यांचे काम पाहून या लोकांचे खूप कौतुकसुद्धा होईल. या लोकांना न्यायालयीन कामात यश मिळेल. त्याबरोबर हे लोक जोडीदाराबरोबर चांगला वेळ घालवू शकतील. सिंह राशीच्या लोकांना सहा महिन्यात खूप फायदा होऊ शकतो. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे, परंतु तुम्हाला खर्चावर नियंत्रण ठेवावे लागू शकते. लक्ष्मी देवीच्या कृपेने तुम्हाला व्यवसायात फायदा होऊ शकतो. मन प्रसन्न राहू शकते. आरोग्यही उत्तम चांगले राहील. त्याचवेळी मुलांशी संबंधित काही चांगली बातमी तुम्हाला मिळू शकते. या काळात तुम्हाला प्रेम जीवनात सुखद अनुभव येण्याच्या अनेक संधी मिळतील. कुटुंबातील सदस्याबरोबरही तुमचा वेळ चांगला जाईल. तुमच्या जोडीदारासोबत तुमचे प्रेमसंबंध चांगले राहू शकतात.
तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.